नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. यामधील कलाकारसुद्धा एकापेक्षा एक आहेत. यामधील काही मालिकांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. चला पाहूया TRPमध्ये नंबर 1 वरती असलेली कोणती मालिका आहे व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील मालिकेचा TRP list नुकताच समोर आली आहे, ज्यामध्ये काही मालिकांना मिळाला आहे मोठा धक्का. त्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत. परंतु काही मालिकांना TRP शर्यतीत बाजी मारली आहे. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील 10 नंबरवर असलेली मालिका पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेचा 0.6चा TRP मिळत आहे. त्यामुळे ही मालिका आता थोड्याच दिवसात बंद होणार आहे. नंबर 9 वरती आहे तुला शिकवीन चांगलाच धडा. या मालिकेचा TRP 1.5 आहे. तर नंबर 8 वरती आहे आप्पी आमची कलेक्टर, 1.6चा TRP. तर नंबर 7 वरती आहे सावळ्याची जणू सावली, 1.9चा TRP. Number 6 वरती आहे लाखात एक आमचा दादा, 2.4चा TRP. नंतर 5 वरती आहे तुला जपणार आहे, 3.चा TRP. नुकतंच सुरू झालेल्या या मालिकेचा प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर नंबर 4 वरती आहे नवरी मिळे हिटलरला, 3.2चा TRP. तर नंबर 3 वरती आहे लक्ष्मी निवास, 3.2चा TRP. तर नंबर 2 वरती प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते ती म्हणजेच पारू. या मालिकेचा TRP 3.4 आहे. तर नंबर 1 वरती राज्य करणारी 3.7चा TRP असलेली सर्वांची लाडकी मालिका म्हणजेच शिवा, तर याचा TRP 3.7 आहे. तर मित्रांनो, शिवा ही मालिका TRPमधील नंबर 1ची मालिका ठरली आहे. तर प्रेक्षकांनो, यामधील तुमची कोणती आवडती मालिका आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.